नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी संदीप डावरे. आजच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण करत आहोत सिंहगड ते कात्रज हा रेंज ट्रेक. आपण दर पौर्णिमेला कात्रज ते सिंहगड हा नाईट ट्रेक करत असतो, पण शक्यतो पावसाळ्यामध्ये आम्ही सिंहगड कात सिंहगड ते कात्रज हा ट्रेक दिवसा करत असतो. दिवसा करण्याचं कारण हे की मस्त वातावरण छान असतं, डिहायड्रेशन होत नाही, पाऊस असतो आणि वाटसुद्धा चांगली असते, सगळीकडे हिरवेगार असतं, सह्याद्री हा हिरवाईने नटलेला असतो. त्यामुळे या दिवसामध्ये हा ट्रेक करण्यात खूप मजा आहे. माझ्याबरोबर आहेत आमचे साथीदार आज आमचे मित्र माणिक, त्यांच्यानंतर मागे आहे समीर सागवेकर आणि मागे एक अजून देवेडा आहे हरीश कुलकर्णी म्हणून. त्याचा फोन आलाय म्हणून तो सध्या बिझी आहे फोनवर. जाऊ दे, त्याची ओळख तुम्हाला मी करून दिलेली आहे, आधीमध्ये तो दिसत असतो मला व्हिडिओमध्ये. तर चालू करूया आजचा ट्रेक. हा आतकरवाडीपासून चालू केलेला आहे. पाऊस असल्यामुळे शूट करता नाही आलं. तर आत्ता आम्ही कोंढणपूर फाटा वर चढू चढून आलो आहे आणि हत्ती डोंगर किंवा कात्रजच्या दिशेने निघालेलो आहे. चल तर माझ्याबरोबर आपण, मी तुम्हाला दाखवतो आहे सह्याद्री सौंदर्य पावसाळ्यातलं हिरवाई नटलेलं. चलो फिर. हा बघा मित्रांनो, हाच तो हरीश कुलकर्णी जो फोनवर बिझी होता आणि तुम्हाला इंट्रोडक्शन देताना आला. आता फ्री झाला आहे तो. हार्डकोर ट्रेकर, सह्याद्रीमध्ये भटकंती करणारा. आम्ही हा ट्रेक दर पौर्णिमेच्या जवळचा शनिवार जो आहे त्या शनिवारी करत असतो, नाईट ट्रेक करत असतो. तर जानेवारी ते जून हा या महिन्यामध्ये आम्ही दर शनिवारी पौर्णिमेच्या हा ट्रेक केलेला आहे, नाईट ट्रेक. आणि जुलैतला राहून गेला होता, तर आज सिंहगड ते कात्रज असा हा ट्रेक आम्ही करतो आहे. पावसाळ्यात शक्यतो आम्ही हा ट्रेक दिवसा उलटा करत असतो. सिंहगड पुणे दरवाजाला नतमस्तक होऊन पाया पडून आम्ही कात्रजच्या दिशे दिशेने वाटचाल करत असतो. तसं आम्ही हा आज चालू केलेला आहे.
फाट्यापासून चालू केल्यानंतर आता आम्ही जो पहिला डोंगर आहे तो चढून आता उतरतोय. आता दुसरा डोंगर जो आहे तो चढणार आहे. हा आहे समोरचा दुसरा डोंगर. तर असे ह्या ट्रेकमध्ये, रेंज ट्रेकमध्ये जवळपास पंधरा ते सोळा डोंगर आपल्याला चढून उतरावे लागतात. तुमच्या सहनशक्तीचा अंत पाहणारे असे हे डोंगर आणि असा हा ट्रेक प्रत्येक ट्रेकरने करावा असा हा ट्रेक आहे. पौर्णिमेच्या रात्री करा किंवा पावसाळ्यात दिवसा करा, पण नक्की करावा असा हा सहज सुंदर आणि निसर्ग निसर्गाने नटलेला सह्याद्री पाहण्यात पाहून हा ट्रेक तुम्ही करू शकता. मगाशी दाखवलेला तुम्हाला दुसरा डोंगर चढून आम्ही वर आलो आहे आणि वर आल्यानंतर पठार आहे, त्यामुळे चालायला काही वाटत नाही. तर चालू केल्यानंतर पहिला डोंगर उतरून आता दुसऱ्या डोंगरावर मी सांगितलं तसं सूर्यदेव वर येत आहेत आणि दर्शन होते आम्हाला सूर्याचं. तर हा ऊन सावलीचा खेळ चालूच आहे फिरताना. तर मित्रांनो, दुसरा डोंगर आता आम्ही उतरतोय. हा उतरायचा आहे, उतरतात आमचे साथीदार. आणि हाच तसाच हा जो दिसतोय तुम्हाला पुढचा डोंगर, हा चढून जायचा आहे. हा चढून गेल्यानंतर तसंच डावीकडे जाऊन समोर जर तुम्हाला दिसत असेल तो हत्ती डोंगर आहे. हा आहे हत्ती डोंगर जिथे आपल्याला जायचं आहे, शेवटचा डोंगर. तर असा हा एकूण हा आपला पंधरा किलोमीटरचा ट्रेक आहे कोंढणपूर फाट्यापासून.
अतिशय नीरव अशी शांतता आहे इथे. फक्त पक्ष्यांचा किलबिलाट, हवेची सर हवेची झुळझुळ, वाऱ्याची झुळूक आणि नीरव शांतता. मित्रांनो, पावसाळ्यात ट्रेक करत असल्यामुळं जिथे कुठे सूर्यप्रकाश येतोय आणि मध्येच सूर्यदेव गायब होऊन एक मोठी पावसाची सर येते, त्याच्यामुळे पटकन मोबाईल आत टाकावा लागतोय, भिजू नये असल्यामुळे, भिजू नये म्हणून. आत्ताही तसंच झालं, शूट करता करता अचानक मोठी पावसाची लाट आली, तर थोडा चालूच आहे, थांबलेला थोडासा. आमचे साथीदार पुढे चालत आहेत. दुसरा डोंगर आम्ही आत्ता उतरलो आहे आणि हा तिसरा डोंगर आत्ता आम्ही चढायला चालू केलेला आहे. हा शेवटचा अवघड डोंगर आहे, अवघड टप्पा जो आहे या ट्रेकमधला, म्हणजे तो चढतो आहे आम्ही आत्ता. त्याच्यानंतर सरळ सोट रस्ता आहे, अवघड नाही जास्त. मग शेवटचा डायरेक्ट हत्ती डोंगरच आपल्याला भेटणार आहे, जो थोडासा अवघड असणार आहे. चल तर मग आपण चढून जाऊया आपण, आणि मग पुढे आहेच शेवटचा टप्पा. मग चांगलंच ऊन पडलं मित्रांनो, पण आम्हाला ऊन नको आहे, आम्हाला पाऊस पाहिजे. पावसाळा ट्रेक करतो आहे तर पाऊस तर पाहिजेच. आमची तशी ट्रेकची सुरुवात पावसाने झाली होती. सिंहगड पायथ्यापासून जो पाऊस चालू झाला आम्हाला तो वर पोहोचेपर्यंत होता, पण नंतर जी पावसाने उघडीप दिली ती अजून तरी पाऊस आलेला नाही आहे. आधीमध्ये सर येते छोटीशी, पण तसं नको आहे, पाऊस पाहिजे.
आहे पोटॅटो पॉईंट, जो तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतोय. बटाटा पॉईंट माझा झाला, सुळका आलेला आहे वर. त्याच्यावर अतिशय सुंदर अशी असं शिवलिंग बसवण्यात आलेलं आहे. आम्ही एक मेमध्ये तिथे जाऊन आलो. तर अतिशय सुंदर असा पॉईंट. सिंहगडच्या पार्किंगपासून जर तुम्ही गेलात तर हार्डली अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर तो पोटॅटो पॉईंट आहे. तर अवश्य भेट द्या आणि दर्शन घेऊन या. मित्रांनो, मगाशी मी म्हणलो होतं की ऊन नको पाऊस पाहिजे, तर पावसाची सर आलेली आहे जोरात आणि त्यामुळे आम्हाला सगळं अंगावर घ्यायला लागलं आहे. दिसतोय तुम्हाला पाऊस मागे गेला, लगेचच जातोय राव. पाऊस पाहिजे, पाऊस असेल तरच मजा आहे या ट्रेकमध्ये. पावसाळी ट्रेक करतोय आम्ही, उन्हाळी ट्रेक करत नाही. वरुण देवतेला सांगा. आला आला आला.
जेवलोय त्यावरती.
तर मित्रांनो, आता तिसरा डोंगर आम्ही उतरतोय आणि हा उतरल्यानंतर पुढे एक जो दिसतोय तो चढायचा आहे. तर पहिले जे तीन डोंगर आहेत, ओ घसरलो असतो, सॉरी, थांबतो मी आणि मग तुम्हाला सांगतो माहिती. तर ट्रेक चालू असल्यानंतरचे पहिले तीन डोंगर जे आहेत ते आम्ही चढून आता उतरायला सुरुवात केली. शेवटचा डोंगर उतरतोय आणि पुढचा चढल्यानंतर मग सरळ मार्ग आहे, जास्त डोंगर नाहीत, छोटे मोठे टेकडे आहेत फक्त. तर आता हा उतरतो सावकाश आम्ही. पाऊस चालू झालेला आहे आणि पावसात थोडंसं काळजीपूर्वकच उतरलं पाहिजे. आता मी रेकॉर्डिंग बंद करतो आणि हळूहळू उतरतो. मित्रांनो, माझ्या तुम्ही मागे बघत असाल ते बघा, तो डोंगर फोडलेला आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे. तर असे रस्ते का करतात डोंगर फोडून, सह्याद्री फोडून, मला कळत नाही. पूर्ण डोंगर फोडलेला आहे मित्रांनो, डोंगर फोडून रस्ता केलेला आहे. आणि वर उद्या काय झालं तर नवल वाटायला नको. फार्म हाऊस उभे राहिले, काही झालं तर आश्चर्य वाटायला नको. आता तर रस्त्याचं चालूच आहे. रस्ता झाल्यानंतर प्लॉटिंग, प्लॉटिंगनंतर सेल आणि सेलनंतर कन्स्ट्रक्शन. तर असं हो होऊ नये हीच इच्छा आहे.
तर मित्रांनो, सिंहगड सोडून आम्हाला दोन तास झालेले आहेत. बरोबर साडेसात वाजता आम्ही पुणे दरवाजा सोडला होता आणि आता साडेनऊ वाजून गेलेत. बरोबर दोन तासामध्ये आम्ही तीन डोंगर चढून उतरून चौथा डोंगर चढलेलो आहे. थोडासा थोडंसं खाऊन रेस्ट घेऊन आता पुढची वाटचाल आम्ही चालू केलेली आहे. आता जी वाटचाल आहे ती जास्त अवघड नाही आहे. पहिले तीन डोंगर किंवा पहिले साडेतीन डोंगरच या ट्रेकमधले दमछाक करणार आहेत. आता जे आहे ते सरळ वाट आहे, जसं मगाशी मी व्हिडिओमध्ये सांगितलंच तुम्हाला. मित्रांनो, ब्रेकनंतर एक तास झालेला आहे. आता वय साडेदहा वाजून गेलेत. या या ड्युरेशनमध्ये, या वेळामध्ये आम्ही चार डोंगर क्रॉस करून आलेलो आहे पुढे. मगाशी आम्ही चार डोंगर, चौथा डोंगर चढलो होतो आणि आता आम्ही आठवा डोंगर चढून आलो आहे. आणि हा आठवा डोंगर म्हणजे आपण याला मध्य म्हणू शकतो, सेंटर म्हणू शकतो या ट्रेकचा. पण इथून जाताना, इथून जायला हत्ती डोंगरपर्यंत जायला वेळ कमी लागेल, कारण छोटे छोटे टेकडे आहेत आणि हत्ती डोंगर अजून हा दिसतोय माझ्या मागे, हा हत्ती डोंगर. तर पुढे जाऊया पुढे अजून आता हळूहळू हळू थोडाच वेळ लागणार आहे. अजून मला वाटतं आमचा अंदाजे दीड ते दीड तासात पोचायला पाहिजे आम्ही हत्ती डोंगरावर. पाहूया किती वेळ लागतो ते. जर फास्ट केलं तर कमी वेळ लागू शकतो. जवळपास बारा डोंगर पास करून पार करून आम्ही आत्ता शेवटच्या टप्प्यात पोचलो आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय तर हा शेवटचा टप्पा आहे या ट्रेकमधला, जो की आहे हत्ती डोंगर. तर हत्ती डोंगराची ही जी दिसते ही सोंड सोंड सोंडीचा सगळा भाग आहे. हा सगळा उतर चढायचा, आता हा पूर्ण अजून खाली जायचं आहे आम्हाला. खाली गेल्यानंतर ही पूर्ण सोंड चढून वर जायचं आहे आणि मग पुढं वर मानेवर, वर डोक्यावर, नंतर मान, आणि परत एक छोटासा डोंगर आहे.
तो उतरून मग आपण वाघजाई मंदिरात पोचतो. तर आता हा टप्पा पार करायला आम्हाला साधारण अर्धा तास लागतील अजून. तर मोठा आहे तसा हा टप्पा, अवघड टप्पा या ट्रेकमधला, हत्ती डोंगर. तर तो आता आम्ही चढायला सुरुवात करणार आहे. आता आम्ही फायनली हत्ती डोंगराची सोंड चढून डोंगर हत्तीच्या डोक्यावर आलेलो आहे. आणि सगळ्यात उंच पॉईंट हा या ट्रेकमधला सिंहगड नंतरचा. आणि आजूबाजूला सगळी पूर्ण पुणे सिटी दिसते, एका बाजूला सिंहगड डोक्यात गेला. आता फक्त ह्याची मान आणि मागे दिसते तुम्हाला एक डोंगर आहे, म्हणजे हत्तीची पाठ आणि मध्ये मान उतरायची आहे. हा एक टप्पा राहिलेला आहे आणि नंतर उतरून डायरेक्ट मग वाघजाई मंदिर आणि ट्रेक समाप्ती. माता माता की जय, भवानी माता की जय, वाघजाई माता की जय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आमचा सिंहगड ते कात्रज हा मान्सून ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आता वाजलेले आहेत, किती वाजलेत?
बारा त्रेचाळीस.
पावणे एक. बरोबर साडेसात वाजता सिंहगड पुणे दरवाजा इथून चालू केलेला हा ट्रेक बरोबर पावणे एक वाजत आता, म्हणजे सव्वा पाच तास लागले आम्हाला हा ट्रेक पूर्ण करण्यासाठी. आणि हा ट्रेक पूर्ण करून आम्ही आत्ता पोचलो आहोत वाघजाई मंदिर, जे कात्रज ते सिंहगड या ट्रेकचं स्टार्टिंग पॉईंट असतो, तो आमच्या ट्रेकचा हा आजचा एंड पॉईंट झालेला आहे. आणि देवीचं दर्शन घेऊन आम्ही आता हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. तर असेच आमचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन ट्रेकमध्ये.
आणि ट्रॅकला या.
ट्रेक करा, स्वच्छंदी राहा, stay fit, stay healthy. Bye bye and have a good day.